राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
शारदा हेमंत आदलिंगे, प्रभाग क्रमांक सात.
प्रभाग क्रमांक कोणत्या पक्षाकडून आहे का अपक्ष?
अपक्ष आहे मी आणि जे यांनी सगळ्या समस्या सांगितल्यात त्याचं मी निवारण करेन आणि कामं सगळ्यांची करून दाखवेन. मला निवडून द्यावं यांनी सगळ्यांनी.
म्हणजे चिन्ह किती नंबरला आणि
एक नंबरला टोपलीचं चिन्ह आहे. ग- शाळा पहिली मी शाळा काढीन इथं. ह्यांची समस्या मी दहा वर्ष झाला ऐकते शाळेची.
पाणी, लाईट.
दुसरी पाणी, लाईट. लाईट तर आहेच त्यांना, पाण्याचं पण आहे. ते मीटर बिल जास्त येतं त्यांना, असं त्यांची एक तक्रार आहे, ती एक बघते.
ज्याला घर नाही त्याला घर.
नंतर घरकुलही मंजूर करू. नंतर शौचालय.
मी हेमंत आदलिंगे, माझी पत्नी सौभाग्यवती शारदा हेमंत आदलिंगे या प्रभागामधून दोन हजार सोळा साली गणपतराव देशमुख, स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी आम्ही दोघंही नवरा बायको या वार्डामध्ये सतत कुणाची ना कुणाची कामं करत असतो. कुणाची अडीअडचणी असला की आमदार साहेबांच्या बंगल्यावरती घेऊन जायचो आणि ते प्रॉब्लेम लगेच सॉल्व्ह व्हायचे. परंतु त्यांच्या पश्चात आता दोन हजार सोळाला आम्ही केवळ चार मतात पडलेलो आहे आणि या भागानं लक्ष्मीनगरनं आम्हाला इतकी साथ मोठी दिलेली आहे. तर आमचा नेहमी संपर्क इथं घर टू घर आमचा संपर्क आहे आणि दररोज आम्ही इथल्या लोकांशी सोनारी शिवापंच असतील, अंकुश असतील, सोनझारी असतील, उघाडे कंपनी असतील, ही सर्व आमची परिचयाची अगदी विश्वासू माणसं आहेत. आणि या माणसाने आम्हाला एवढं पाठबळ गेल्या वेळेला दिलं की त्यामुळंच आम्हाला अकराशे एक्केचाळीस मतदान मिळालं. केवळ चार मतं हे गौण भाग झाला. तर या वेळेला असं काही करणार नाहीत, कारण लोकांना परत पश्चाताप झाला की आमच्या शारदाताईंना म्हणाले किंवा गे पुढच्या वेळेला तुम्हाला आम्ही निवडून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. तर या वेळेला आम्हाला प्रचंड टोपली हे चिन्ह मिळालं आहे आपणाला. मतदान यंत्रावरती शारदा हेमंत आदलिंगे, त्याच्यापुढं टोपलीचं चिन्ह आहे आणि त्याच्या पुढचं बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजय करा. तुमचा एकही समस्या राहणार नाही. आज मी मी तुम्हाला हे कर शब्द देतो.
वार्ड क्रमांक सातमध्ये आम्ही रहिवासी आहे. तर आमचं समस्या असं आहे की आम्हाला रोड नाही, संडास बाथरूमचं सोय नाही आणि मुलाशींचं सरकारच्या शाळाचं बालवाडीचं बी सोय नाही आम्हाला. हे सगळं सोय व्हावं हे मॅडमला आम्ही जाब विचारतो की आम्हाला तुम्ही हे सगळं निवडून आल्यानंतर आम्हाला हे सगळं सोय करून आम्हाला द्यावे.
भीमापंत सोनार समाजचे अध्यक्ष आहे आणि येईल ते माणसं म्हणते निवडून येत जातात, कायच कामं करतात आमची. आणि आता गटारे हे सगळं गटारे वगैरे, शाळा नाहीत आणि लेडीज सगळं बाहेर बसतात.
आता कुठल्या समस्या आहेत?
ही ते म्हणते निवडून जातात, फिरकून बघत बी नाहीत आम्हाला.
पाण्याची काय व्यवस्था आता?
पाणी आहे केलं त्यांनीच केलं, पाणी वगैरे चांगलं केलं.
पाण्याचं काही एक हप्ता आहे नळ कनेक्शनचं, डबल रेटने मिळतं आहे आम्हाला.
हां आहे, प ते बी नळ कनेक्शन डबल रेटाने आलेले आहे आम्हाला. डबल पैसे डबल पैसे आम्ही भरतो आहे.
नळ कनेक्शन जे रेट घेतलं.
हां,
म्हणजे पाणीपट्टी डबलच येते.
डबलच येते. आणि मी काय म्हणतो, कोणी बी येऊ निवडून, आम्ही आणतो निवडून, सहमतानं आणतो चांगला. ह्यांना बी गेल्या वेळी मी निवडून आणलो का नाही, आणलो आहे निवडून. लक्ष बघतच नाही तो येईल ते माणूस. आता कमीत कमी इथं येऊन दोन हजार एकला आलो आम्ही इथं.
तर डोळ्यातनं पाणी आलं पाहिजे असं चित्र ह्या प्रभागामध्ये आहे. आजचे सांगोला तालुक्याचे लोकप्रतिनिधी ही झोपा काढतायत असं म्हटलं पाहिजे, कारण स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छतेकडून समृद्धीकडे, म्हणजे अलीकडच्या काळामध्ये या झोपडपट्टीमध्ये साधं शौचालय नसावं एवढी लाजिरवाणी गोष्ट या सांगोला तालुक्यामध्ये सात नंबर वार्डमध्ये आहे मित्रांनो. आणि आम्ही काय करतो, स्टेज लावतो, गप्पा करतो, माणसांच्याकडून पंचवीस तीस लाख रुपये असेल तर आम्ही उमेदवारी देतो, हे आमची भावना आहे. पैशाच्या पाठीमागं धावणारे हे प्रस्थापित नेते ही जनता आता दाखवून देईल की, कारण ह्यांची जे घरं बघितली, रस्ता बघितला, नळ बघितलं, व्यवसाय बघितले, अरे लोक फार चांगले आहेत. तुम्ही फक्त सेवा द्या, तुम्ही पैसा देऊ नका, तुम्ही सेवा द्या, तुम्ही गटारी द्या, तुम्ही संडास द्या, ह्यांच्या लेकराबाळांना तुम्ही शिक्षण द्या, तुम्ही एवढंच द्या, तुम्ही आमच्यासाठी काही करू नका, तुम्ही एवढी तुम्हाला ज्याच्यासाठी नेमलंय ती सेवा करा. आणि वार्ड नंबर सातमधून हेमंत आदलिंगे यांच्या पत्नी शारदा आदलिंगे या उभ्या आहेत आणि या शंभर टक्के वार्ड नंबर सातची पूर्णपणे कामे करतील. रेशन कार्ड असो, तुमचं आधार कार्ड असो, तुमची शासकीय कामं असो, या शंभर टक्के करतील. आणि शारदा आदलिंगे यांना प्रचंड मताने धनगर समाज आहे, सनगर समाज आहे, डवरी आहे, वडार समाज आहे, सर्व समाज यांना मतं देईल, शंभर टक्के देईल. आणि प्रस्थापितांचं या वार्डातले असतील नाहीतर सांगोला तालुक्यात धाबं दणाणल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.